एक जे आवडतं व्यक्तिमत्व आहे माझं, कुठलं तरी एक मला खूप आवडलेली व्यक्ती असते, प्रसिद्ध व्यक्ती, काम केलेलं असतं असं, त्या प्रसिद्ध व्यक्तीच्या मधले मला आवडलेले गुण. ठीक आहे, दोन गुण सांगितले, तीन गुण सांगितले. पहिले त्या व्यक्तीचं नाव सांगायचंय आणि ते कुठल्या गुणांमुळे मला आवडतात. ठीक आहे, हे तुम्ही एकमेकांसोबत शेअर करायचे. पहिले स्वतःच्या वहीत लिहून काढा पटकन आणि मग इतरांबरोबर शेअर करूया. त्याला छान वाटतं, आवडतं, जमतं. कळलंय तुम्हाला काय करायचंय? कोणाला कळलं नसेल तर हात वर करा, मी तिथे येऊन सांगते. ज्यांना कळलंय त्यांनी आपापलं लिहायचंय आणि मग डिस्कस करायचंय. स्वतःबद्दल थोडासा विचार करूया, म्हणजे आठवेल की आपल्यात काय स्ट्रेंथ आहे.
सई, वेदिका, तुमचं तुम्ही लिहायचंय, एकमेकांना विचारून नाही सांगितलेलं आहे.
शेअरिंग नंतर मी म्हटलंच आहे मगाशी की शेजारच्याला काय माहिती माझ्यात काय स्ट्रेंथ आहे, का तिला माहिती आहे तुझ्यातली स्ट्रेंथ. पहिले स्वतःबद्दल विचार करू. दोन मिनिटं आपल्या स्वतःबद्दल आपण विचार करतो का कधी दिवसभरात? मग जरा करूया की माझी ताकद काय आहे.
तरी सहन करू शकते आणि ती किती पळू शकते.
पळू शकते. अरे वा, म्हणजे तुझी फिजिकल स्ट्रेंथ खूप जास्त आहे. आणि तुला काय वाटतं तुझ्यातला? हा, म्हणजे ताकद काय आहे तुझ्यामधली? सहन करू शकते ही एक ताकद झाली, बरोबर? तिच्या ताकद त्यामध्ये आपल्याला कळते, ती सहन करू शकते, ती खूप जास्त फिजिकली काय काय गोष्टी जे पळू शकते जोरात, स्ट्रेंथ आहे, फिजिकल स्ट्रेंथ. आणि तिसरी काय सांगितली?
म्हणजे अजून थोडं पळू शकते.
ओके, पिक्चर बघते, इच्छाशक्ती. ओके, मला वाटलं तुला माहिती आहे, कारण तुम्ही ओळखताय ना एकमेकांना, त्यामुळे. तुझ्यात काय?
सहनशक्ती जास्त आहे, परत कॉन्फिडन्स आणि ड्रॉइंग चांगलं आहे. ड्रॉइंगमध्ये स्ट्रेंथ आहे, म्हणजे आपला कोणताही विचार आपण ड्रॉइंगमधून असं छान सांगू शकतो आणि रनिंग.
हा, मस्त. आणि अजून अभ्यास छान करतो, काय अक्षर चांगलं आहे, पेपर छान लिहू शकतो, काही असू शकतं. तुला काय वाटतं स्वतः? हा, कुठला विषय आवडतो, कुठला जमतो? मॅथ्स जमतो, बरं. बाकी
मी उत्तम पोहू शकतो, उत्तम चित्र काढू शकतो आणि
अरे वा, छान. ओके, छान. अजून काही आठवत असेल तर सांगा एकमेकांना.
थोडासा एक मिनिट अजून. झालंय शेअरिंग बेटा, सगळ्यांचं झालंय. आता परत ते आपण ऑलरेडी दोनदा तीनदा केलंय, आता चौथ्यांदा करूया. पुन्हा गट बदलूया. सगळ्यांनी उठायची गरज नाही, एखाद दोघांनी तिथे थांबा आणि बाकीच्यांनी पटपट जागा बदला. नवे गट पाहिजेत मला. एक कोणीतरी हात वर करून मला सांगणार. हा, खाली बसून सांगितलं विशेषण आणि स्वतःचं नाव, स्वतःबद्दलचं विशेषण का ते पण सांगितलं, बरोबर. दुसऱ्या फेरीत काय केलं? परत एकाने कोणीतरी हात वर करून सांगा
आवडणाऱ्या व्यक्तीविषयी गुण.
व्यक्तीचं नाव आणि त्याचे आवडणारे, आपल्याला आवडणारे गुण लिहिले. तिसऱ्या फेरीत काय केलं?
आपल्यात असणार
मला एवढ्या सगळ्यांचं कळणार नाही, चूक आहे का बरोबर?
आपल्यात असणाऱ्या क्षमता लिहा.
आपल्यातल्या क्षमता लिहिल्या. आता चौथ्या फेरीत लिहायचं आहे आपल्याला आपल्यातले वाढत वाढावे असे वाटणारे कुठलेही गुण. समजा म्हणजे मला आज काहीतरी दहा सूर्यनमस्कार मला रोज घालता येत आहे, तर मला उद्या अजून काही दिवसानंतर पंचवीस घालता यावे, ही मला काय माझ्यातलं वाढवायचं आहे, कुठली क्षमता अशी आहे जी मला वाढवायची आहे, म्हणजे माझ्यात जे ते नाहीच आहे माझ्यामध्ये, पण मला यायला हवं असं वाटतंय. ठीक आहे, थोडक्यात वीकनेस, जे माझे वीक पॉइंट्स आहेत असं मला वाटतंय त्याच्यावरती मला काम करावं लागेल असं वाटतंय. आता परत हे सगळं स्वतःबद्दल लिहायचंय, डिस्कशन नको. डिस्कशन तेव्हा जेव्हा आपलं लिहून पूर्ण होईल. तीन तरी लिहायचे आहेत वीकनेस स्वतःतले. माझ्यात काय वाढलं पाहिजे, माझ्यात काय गुण आले पाहिजेत माझं व्यक्तिमत्व आदर्श होण्यासाठी. तो प्रवास आहे ना आदर्श व्यक्तिमत्वाकडे जाण्याचा, तर ते माझ्यात काय आलं पाहिजे आज नंतर मला आदर्श व्यक्तिमत्व माझं घडवायचं असेल तर. ठीक आहे, प्रश्न कळलाय? थोडा सोपा करायला हवाय अजून. आता व्यक्तीबद्दल लिहायचंच नाहीये. एक मिनिट पुन्हा इथे लक्ष द्या. तिसऱ्या गट तिसऱ्या फेरीमध्ये आपण जे लिहिलं ते एखाद्या व्यक्तिमत्वाबद्दल लिहिलं. आता इथे आपण स्वतःबद्दल विचार करतोय ही शेवटच्या फेरीमध्ये. याच्यामध्ये पुन्हा सांगते, ह्या फेरीमध्ये आपण असं लिहिणार आहोत, माझं व्यक्तिमत्व आदर्श होण्यासाठी माझ्यात काय काय आलं पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे, आलं लक्षात? म्हणजे समजा मला असं वाटतंय माझं आदर्श व्यक्तिमत्व होण्यासाठी मला खूप टापटीप किंवा वक्तशीरपणा का वक्तशीरपणे काम केलं पाहिजे, माझा टाइम पूर्ण युटिलाइज केला पाहिजे असं मला वाटत असेल तर मी ते लिहिन. तुम्हाला.
काय वाटतं की स्वतःचं व्यक्तिमत्व आदर्श होण्यासाठी तीन कोणतेही गुण जे माझ्यात आत्ता यायला हवेत किंवा इथून पुढे यायला हवेत असं वाटतं?
इतरांकडून जे ज्ञान घेतो ते आपल्यामध्ये साठवून किंवा त्याच्यावर विकास करतो.
सो सगळेच जण वाढतात ना, झाडं वाढतात, प्राणी वाढतात, शरीराने जी ग्रोथ होते आपली त्या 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 टप्प्यावर ती ती ग्रोथ होत जाते, ती वाढ आहे. त्याच्यासाठी काही वेगळं करावं लागतं का आपल्याला? हां, खावं प्यावं लागतं, सकस अन्न घ्यावं लागतं, ठीक आहे, तेवढ्या बेसिक गरजा झाल्या की वाढ होते. पण विकास, दोनशे वर्षापूर्वीचं मांजर आणि आजचं मांजर याच्यात काय फारसा फरक असेल का? नसेल ना, थोडाफार असेल काय ते जे काय बायोलॉजिकली ग्रोथ जी होत असते त्याच्यामध्ये, पण फारसं मला नाही वाटत. दोनशे वर्षापूर्वीचंही मांजराचं वर्णन तेच असेल आणि आजचंही तेच असेल. पण माणसाच्या बाबतीत काय आहे, दोनशे वर्षापूर्वी सेम प्रगती झालेली का आपली? तेव्हा पण लोक फोन फोन किंवा ज्या काय आपल्याकडच्या वस्तू आहेत ज्या आपण वापरतो आता, कुठल्याही सुख सोयी सोयी सुविधा ज्या आहेत, रस्ते बांधले गेले आहेत, धरणं बांधली गेली आहेत, गाड्या तयार झाल्या आहेत नवनवीन, वेगवेगळी क्षेपणास्त्र तयार झाली आहेत, अंतराळामध्ये जी तुम्ही परवाच इस्रोचं बघितलं, सो दोनशे वर्षापूर्वी पण हेच होतं का सगळं? मग माणसाचा काय होतो? आणि वाढ तर आपली होतच असणार आहे. वाढीसाठी वेगळं काही करावं लागणार आहे का? म्हणजे जसं मी म्हटलं की सकस अन्न घ्यावं लागेल वगैरे, तर ठीक. एकदम बेसिक गोष्ट घेऊया की एखाद्या एखाद्या म्हणजे समजा गणिताच्या विषयामध्ये आपल्याला आतापर्यंत सत्तर मार्क मिळत, कितीची असते तुमची परीक्षा? ऐंशी. सो मला पन्नास मार्क मिळत आहेत आणि मला ते थोडेसे पुढे न्यायचे, तर मी एकदम असा गोल ठेवलेला चालेल का? किंवा मला खूप मार्क मिळाले पाहिजे गणितात, असा गोल चालेल का? गोल हा स्पेसिफिक असायला पाहिजे. स्पेसिफिक म्हणजे काय, की मला गणिताच्या बद्दलचं हे हे काम रोज करायचं आहे, गणितातले गुण मला वाढवण्यासाठी काहीतरी मेहनत घ्यायची आहे, हा माझा गोल झाला. सो गणितातले गुण वाढवणे हा माझा स्पेसिफिक गोल. मी खूप रोज अभ्यास करीन असा गोल असू शकतो का कोणाचा? तो स्मार्ट नसेल, कारण की तो स्पेसिफिक नाही. खूप म्हणजे काय, प्रत्येकाची डेफिनेशन वेगळी. मला एक तासच खूप वाटतो, काहींना एक तास कमी वाटेल. ओके, स्पेसिफिक पाहिजे म्हणजे मला गणिताचे मार्क वाढवण्यासाठी माझा असा गोल आहे की पुढच्या
टीचर, एकच मिनिट हा. एक सूचना द्यायला आलोय.
कदाचित चोपन्न पंचावन्न मार्क मिळाले पाहिजे, असा माझा गोल असला पाहिजे, ना की एकदम सत्तर. ठीक आहे, इथे नसतील कोणी तसे, पण मी एक एक्झाम हायपोथेटिकल म्हणजे असंच मनाचं उदाहरण देते आहे. कुठल्याही विषयात समजा पन्नास मार्क मिळत आहेत मला, तर मला ते पंचावन्न करायचे आहेत, हा माझा स्पेसिफिक गोल झाला. नंतर तो मेजरेबल आहे. काय मोजतीये मी? मार्क मोजतीये की किंवा मी रोज एक तास अभ्यास वाढवणार आहे, हा माझा मेजरेबल गोल झाला.
किंवा मला जर इंग्लिशमध्ये नीट कम्युनिकेशन करायचं असेल तर पुढच्या आठवड्यामध्ये किंवा उद्यापासून एक महिनाभर मी सात मिनिटं रोज इंग्रजी ऐकणार आहे किंवा बोलणार आहे, पेपर मोठ्याने वाचणार आहे. हा माझा परत मेजरेबल गोल झाला. सात मिनिटं मला मोजता येतं. तुम्हाला अचानक एक दिवस इंग्लिश छान बोलता यायला लागणार आहे का? नाही. त्यासाठी मग मी काय करणार आहे, मेजरेबल गोल की सात मिनिटं मी रोज पेपर वाचून काढणार आहे, मोठ्याने वाचणार आहे. त्याच्याने माझं कम्युनिकेशनसाठी लागणाऱ्या गोष्टी पण बदलतील. अचिवेबल, साध्य करण्याजोगं आहे का? मी आयुष्यभर सात मिनिटं इंग्लिश वाचणार आहे असं म्हटलं का मी? एक महिना पुढचा मला इंग्लिशसाठी सात मिनिटं वाचन मोठ्याने वाचन करायचं आहे किंवा कम्युनिकेशन जर कोणाकडे असेल बोलणारा समोरचा व्यक्ती तर मला त्याच्याशी कम्युनिकेट करायचं आहे. सात मिनिटं अचिवेबल आहे का रोजच्या माझ्या बाकीच्या सगळ्या रुटीनमध्ये? अचिवेबल आहे. किंवा गणितासाठी मी रोज दहा गणितं सोडवणार आहे, अचिवेबल आहे का? मेजरेबल आहे का? स्पेसिफिक आहे का? ओके. सो रिलेव्हंट, वास्तववादी. खरंच माझा इंग्लिश स्पीकिंगचा माझं जे काय सात मिनिटं मी रोज घालवणार आहे त्याचा मला खरंच आयुष्यात उपयोग होणार आहे का? कसा? स्किल्स वाढतील, त्याच्याने काय होईल?
इंग्लिश कन्व्हर्सेशन करायला कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स, अजून डिक्शनरी वाढेल. त्याचा काय पुढे उपयोग होणार आहे मला? डिक्शनरी तर संपून जाणार शाळा झाली की.
जर आपण एखाद्या दुसऱ्या कंट्री देशामध्ये शिकायला गेलो तर तिथे म्हणजे जास्त करून इंग्लिश वापरलं जातं सगळ्यांसोबत.
बरोबर. दुसऱ्या गावात, कंट्रीत, कुठेही बाहेर शिकायला गेलो सो तिथे तुम्हाला मित्रमैत्रिणी मिळवण्यासाठी इंग्लिश कम्युनिकेशन असेल तर पटकन तुम्हाला ग्रुप जुळेल तुमचा, तुम्हाला तुमच्या समस्या असतील तर ते सांगता येतील कोणाला तरी. ती अडचण आली एखादी प्रवासामध्ये तर ती तुम्हाला नवख्या ठिकाणी सांगता येईल. सो हे झालं का वास्तववादी? रिलेव्हंट आहे का? ठीक आहे. गणिताचे मार्क वाढवण्यासाठी पण असा रिलेव्हन्स आहे का? परीक्षेत कामाला येईल. पुढे आकडेमोड लागणार आहे मला कायम, जेव्हा मी नोकरी करेन लागेल ना काही ना काहीतरी मॅथ्स कुठल्या तरी पद्धतीने. टाइम बाउंड आहे का? मी जसं म्हटलं की मी पुढचा एक महिना रोज सात मिनिटं इंग्लिश बोलणार आहे कोणाशी तरी. सो टाइम बाउंड आहे का? एक महिना मी ठरवलंय माझं आत्ताचं जे काय आहे ते एक महिना रोज सात मिनिटं करायचं आहे. मग एक महिन्यानंतर मी कॉल घेईन की अजून पुढे वाढवायचं आहे का दुसरं ते मला आलंय छान, आता दुसऱ्या कशावर तरी काम करायचं. सो आपण आत्ता ज्या सगळ्या आपल्यातल्या वीकनेस आणि क्षमता ज्या बघितल्या, स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेस, हे पुढे जाण्यासाठी आपल्याला हे असे गोल्स साध्य करावे लागतील. सो आता प्रत्येकाने वहीमध्ये आपल्या एक नाव टाका, स्मार्ट गोल्स. मी तुम्हाला उदाहरणं देणार आहे, तीन पैकी तुम्ही कुठली दोन सिलेक्ट करायचे. माय स्मार्ट गोल्स असं लिहिलं तरी चालेल.
खोल श्वास घ्या. आणि हळूवार सोडा. तुमच्या.